नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आशिष भगवान पाटील. वनरक्षक भरती 2023 या भरतीमध्ये कोल्हापूर वन विभागामध्ये माझं वनरक्षक या पदावर सिलेक्शन झालेलं आहे. आज मी तुम्हाला येणारी वनरक्षक भरती 2025 याबद्दल लेखी परीक्षेची तयारी कशी करावी, फिजिकलची तयारी कशी करावी याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करणार आहे. मला लेखी परीक्षेमध्ये 120पैकी 116 मार्क मिळाले आणि धावण्याची चाचणी जी 80 मार्काची होते त्याच्यामध्ये मला 80पैकी 60 गुण, ज्याच्यामध्ये माझं टायमिंग 18 मिनिट 11 सेकंद होतं 5 किलोमीटरचं, आणि असे एकूण 176 गुण मिळून EWS प्रवर्गामध्ये प्रथम क्रमांकाने माझं सिलेक्शन झालं. तर लेखी परीक्षा ही 120 मार्काची असते आणि धावण्याची चाचणी 80 मार्काची असते, अशी मिळून 200 मार्काची परीक्षा असते. तर लेखी परीक्षेची तयारी करत असताना याच्यामध्ये एकूण 4 प्रमुख घटक आहेत. पहिला मराठी, त्यानंतर इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि सामान्य ज्ञान, असे 4 घटक आहेत. या 4 घटकावरती मिळून 60 प्रश्न असतात आणि 60 प्रश्न हे एकूण 120 मार्काला असतात, म्हणजेच प्रत्येक प्रश्न हा 2 मार्काला असतो. तर प्रत्येक हे जे 4 घटक मी तुम्हाला सांगितले, हा प्रत्येक घटक याच्यावरती 15 प्रश्न 30 गुणांना, असे एकूण 120 गुण असतात. तर मराठीचा अभ्यास करत असताना जे 15 प्रश्न मराठीवरती येणार आहेत त्याच्यामध्ये 8 ते 9 प्रश्न हे मराठी व्याकरणावरती असतात आणि 5 ते 7 प्रश्न हे मराठीच्या शब्दसंग्रहावरती येतात. मग मराठीचा व्याकरणाचा अभ्यास करत असताना मोरा वाळंबे सरांचं पुस्तक, त्यानंतर बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक, या 2 पुस्तकांचा प्रामुख्याने तुमचा अभ्यास चांगला पाहिजे. या 2 पुस्तकांचा तुम्ही त्यातील व्याकरणाचा अभ्यास केला की जे पैकीच्या पैकी मराठीमध्ये मार्क मिळायला काही प्रॉब्लेम नाही. आणि मराठीचा जो शब्दसंग्रह आहे तर त्याचाही अभ्यास मोरा वाळंबे सरांचं जे शब्दसंग्रहाचं पुस्तक आहे ते तुम्ही केलं की त्यातही तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क आरामात मिळू शकतात. तर शब्दसंग्रहामध्ये म्हणी, वाक्प्रचार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि शुद्ध लेखन हे प्रमुख घटक आहेत. त्याचा अभ्यास तुम्ही चांगल्या पद्धतीनं आणि दररोज केलात तर त्याचा नक्कीच फायदा होतो. दररोज थोडं थोडं शब्दसंग्रह हा एकाच वेळी होत नाही, तर तुम्ही सतत तो करत राहिला पाहिजे. त्यानंतर येतो इंग्रजी विषय. इंग्रजी विषयामध्ये पण 15 प्रश्न असतात 30 मार्काला. यामध्ये देखील 8 ते 9 प्रश्न हे इंग्लिश ग्रामरवरती विचारतात आणि 5 ते 7 प्रश्न हे इंग्लिश व्होकॅब म्हणजेच इंग्लिशचा शब्दसंग्रह.
त्याच्यावरती विचारतात. इंग्लिश ग्रामरमध्ये टेन्स, त्याच्यानंतर चेंज the voice, degree आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे TCS किंवा IBPS ज्या परीक्षा घेते त्यामध्ये पार्ट ऑफ स्पीचला ते जास्त महत्त्व देतात. नाऊन, प्रोनाऊन, ॲडजेक्टिव्ह, वर्ब या गोष्टीवरती, या घटकावरती जास्त प्रश्न असतात. मग त्याचाही अभ्यास तुमचा चांगला पाहिजे. आणि इंग्लिश शब्दसंग्रह म्हणजे इंग्लिश व्होकॅब्युलरी करत असताना one word substitution, antonyms, synonyms आणि ह्या गोष्टी करताना त्यानंतर कन्फ्युजिंग वर्ड आहेत. कन्फ्युजिंग वर्ड हा देखील महत्त्वाचा घटक आहे. आणि पॅराजंबल म्हणजे 3 ते 4 ओळी देतात सेपरेट आणि कुठल्या तरी एका पॅसेजच्या त्या 4 ओळी असतात आणि त्याचा क्रम आलटून पालटून ते देतात आणि तो एका सिक्वेन्समध्ये लावणं म्हणजे पॅराजंबल, याच्यावरती पण 2 ते 3 प्रश्न विचारतात. तर असे एकूण 15 प्रश्न असतात 30 मार्कासाठी इंग्रजी विषयाचे. आणि इंग्रजी विषयामध्ये व्होकॅब्युलरी करत असताना बक्षी सरांचं एक पुस्तक आहे आणि पाल अँड सुरी सरांचं पुस्तक आहे. तर या दोन पुस्तकामधली व्होकॅब्युलरी तुम्ही केलीत तर तुम्हाला तिथेही 5 ते 7 प्रश्न जे विचारणार आहेत व्होकॅब्युलरीवरती तिथे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. आणि ग्रामरचा अभ्यास करत असताना तुम्ही आता ऑनलाईन भरपूर क्लास आहेत, तर चांगला ज्याला जास्त सध्या डिमांड आहे असा कोणताही तुम्ही एक क्लास करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तिथेही चांगले मार्क मिळतील. आणि त्यानंतर येतो गणित बुद्धिमत्ता. गणित बुद्धिमत्तेमध्ये तसंच गणिताचे थोडे प्रश्न असतात आणि जास्तीत जास्त प्रश्न हे बुद्धिमत्तेवरती विचारतात, म्हणजे 10 ते 12 प्रश्न हे बुद्धिमत्तेमध्ये विचारतात. त्याच्यामध्ये सिलोलिझम, परत म्हणजे तर्क अनुमान, नातेसंबंध, अजून बाकी दिशाज्ञान असे घटक असतात. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचा विषय तो सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये जे 15 प्रश्न असतात त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे चालू घडामोडी. चालू घडामोडीवरती 5 ते 6 प्रश्न विचारतात 15पैकी. आणि ही चालू घडामोडी करत असताना 1 ते 1.5 वर्षाचं मागील चालू घडामोडी ज्या ठळक घडामोडी आहेत त्याच तुम्ही तेवढ्या चांगल्या जरी केल्यात तरी तुम्हाला तिथं जवळपास पैकीच्या पैकी मार्क म्हणजे 5 ते 6 प्रश्न जे विचारणार आहेत ते तुम्ही आरामात सोडवू शकता. पण जवळपास 1.5 वर्षाचं चालू घडामोडीच्या ज्या घटना आहेत त्याचा अभ्यास तुमचा पाहिजे. त्यानंतर जे उरलेले 8 ते 9 प्रश्न असणार आहेत त्याच्यामध्ये इतिहासावरती 1-2 प्रश्न, भूगोलावरती 1-2, सामान्य विज्ञान म्हणजे 5वी ते 10वीची जी विज्ञानची पुस्तकं आहेत तर त्याच्यामधून 1 ते 2 प्रश्न येतात. आणि राज्यघटना, एकनाथ शिंदे सरांचा ठोका आहे, त्यातून जरी तुम्ही राज्यघटना आणि अर्थशास्त्र तेवढं जरी केलं तर त्यातून तुम्हाला ह्या दोन्ही विषयावरती 3 ते 4 प्रश्न तुम्ही त्यामध्ये सोडवू शकता. असे मिळून आणि महत्त्वाचा विषय म्हणजे वने आणि पर्यावरण. आपण वनरक्षक भरती देत असताना वने आणि पर्यावरण यावरती ते लेखी परीक्षेमध्ये 2 ते 3 प्रश्न हे 100% विचारतातच. तर वनांचा अभ्यास करत असताना महाराष्ट्रातील वनांची स्थिती आणि भारतातील वनांची स्थिती याचा अभ्यास तुमचा असणं गरजेचं आहे. तर यासाठी अलीकडचा जो वन अहवाल प्रसिद्ध झाला आहे, दर 2 वर्षांनी जो वन अहवाल प्रसिद्ध होतो, तर त्याच्यामधली तुम्हाला चांगली माहिती असायला पाहिजे. म्हणजे महाराष्ट्रात वनांचं क्षेत्र किती आहे, भारतामध्ये एकूण वनांचं क्षेत्र किती आहे आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या विविध बाबी, कुठल्या प्रकारची वनं आहेत, अभयारण्य किती आहेत, राष्ट्रीय उद्यानं किती आहेत, मग ते जोड्या लावात वगैरे विचारू शकतात. तर असा वने आणि पर्यावरणाचा तुमचा अभ्यास असायला पाहिजे. असे एकूण 60 प्रश्न आणि त्याला 120 गुण असतात. तर या 60 प्रश्नासाठी वेळ हा भरपूर असतो, वेळ 2 तास दिलेला आहे आणि त्यात तुम्ही शांत डोक्याने प्रत्येक प्रश्न सोडवला तर वेळ आरामात पुरतो. 1 ते सव्वा तासामध्येच पेपर कंप्लीट होतो जर तुमचा अभ्यास व्यवस्थित असेल तर. आणि बाकी आपण पुस्तकावरती आत्ता बोललोच, पुस्तकं कोणती कोणती वापरायची ते मी तुम्हाला सांगितलं. फक्त हे जे 4 महत्त्वाचे विषय आहेत, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य विज्ञान, तर याच्यामध्ये कुठल्याही विषयाला दुर्लक्षित करायचं नाही. म्हणजे मला इंग्रजी येत नाही म्हणून मी इंग्रजीचा कमी अभ्यास करतो आणि बाकी विषयांचा जास्त करतो, असं अजिबात करायचं नाही. जे येतात ते चांगले करायचेच, पण जे येत नाहीत तेही केल्याशिवाय पर्याय नाही. कारण 30 मार्क आहेत इंग्रजीला पण, तर तिथं कमीत कमी तुम्हाला 20 ते 22 मार्क हे पडायलाच पाहिजेत आणि पडतात तेवढे. अवघड हा विषय म्हणजे तसे अवघड प्रश्न नसतात पेपरला, त्यामुळं तुम्ही त्याचा कुठला तरी एक चांगला सध्या मार्केटमध्ये असणारा एक ऑनलाईन क्लास किंवा ऑफलाईन करून घ्या आणि तुम्ही क्लास करत असताना तुम्हाला समजेल तितकासा वाटतो तेवढा विषय हा अवघड नाही, तुम्ही आरामात त्याच्यामध्ये मार्क घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण धावण्याच्या चाचणीसंबंधी जरा चर्चा करूया. तर याच्यामध्ये 80 मार्काला तुमची धावण्याची चाचणी असते. 17 मिनिटाच्या आत तुम्ही जर 5 किलोमीटर रनिंग पूर्ण केलं तर तुम्हाला 80 पैकी 80 मार्क असतात. पण 17 मिनिट ते 18 मिनिट म्हणजे 17 मिनिट 1 सेकंद झाला की तुमचे 10 मार्क कट होणार, तुम्हाला 70 मार्क मिळणार. ते 17 मिनिट 59 सेकंदपर्यंत, म्हणजे ह्या पुढच्या 1 मिनिटामध्ये तुमचे 10 मार्क कट होतात. आणि 18 मिनटं किंवा 18 मिनिटाच्या आत जर तुम्ही रनिंग कंप्लीट केली तर तुम्हाला 60 मार्क मिळतात, सॉरी 70 मार्क मिळतात. आणि 18 मिनिट 1 सेकंद लागला की तुम्हाला परत 60 मार्क, ते 18 मिनिट 1 सेकंद ते 19 मिनिटापर्यंत तुम्हाला 60 मार्क असतात. असंच पुढच्या मिनिटाला परत 50 मार्क, त्याच्यानंतर त्यानंतर मात्र तुमचे 5-5 मार्क कट होतात. 50 नंतर 45, 40 असं ते मार्कांचे कमी कमी होत जातात मार्क. तर तुम्ही कमीत कमी पण जर तुमची लेखी परीक्षा चांगली असेल, म्हणजे तुमचा अभ्यास लेखीचा चांगला असेल, तर इथं कमीत कमी तुम्हाला 50 ते 60 मार्क घेणं गरजेचंच आहे सिलेक्शनसाठी.
त्यानंतर आता फिजिकलची तयारी करत असताना आत्तापासूनच तुम्ही आता येणारी भरती ही जून ते जुलै या दरम्यान येईल असा एक अंदाज आहे. आत्ता सध्या चालू आहे चर्चा, त्यामुळं जून जुलैमध्ये येणारी भरती होऊ शकते. तर फिजिकलची तयारी करत असताना ही 1-2 महिन्यात होणारी प्रक्रिया म्हणजे तयारी नाही. 5 किलोमीटरसाठी स्टॅमिना भरपूर लागतो, त्यामुळं तुम्ही आत्तापासूनच 1 ते 1.5 तास फिजिकलसाठी दिला पाहिजे. तर तुम्ही 4 ते 5 किंवा 5-6 महिन्यामध्ये तुम्ही 18-19 मिनटापर्यंत म्हणजे 50 ते 60 मार्क पर्यंत येऊ शकता, जर तुमची याआधी तयारी तशी नसेल तर. आणि ज्यांची आत्ताच 18 मिनटापर्यंत येतात त्यांनी पण चांगलीच तयारी चालू ठेवा, जेणेकरून तुम्ही 17 मिनटाच्या आत याल येत्या 5-6 महिन्यात. तर म्हणजे रनिंगचे तुम्ही आत्तापासूनच दररोज वेळ काढून 1 ते 1.5 तास तयारी करत राहा. आता भरतीची जाहिरात तुम्हाला सांगितलं जून जुलैच्या दरम्यान येऊ शकते. आत्तामध्ये पण एक वनसेवकची भरती 12,000ची येणार असं म्हणजे एक पत्र आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये पण 12वीपर्यंत त्याला. आणि मित्रांनो, सध्या मुलांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झाला आहे की वनसेवक भरती जी आत्ताच सुरू झाली म्हणजे त्याची जाहिरात आलेली आहे, तर ती वनसेवक भरती आणि वनरक्षक भरती याच्यामध्ये फरक आहे. वनरक्षकच्या अंडरमध्ये म्हणजे वनरक्षकच्या म्हणजे त्यांना मदतीला वनसेवक असतात, तर ती वनसेवकाची भरती येणारी भरती आहे. जसं की तलाठीला मदत करण्यासाठी कोतवाल असतो, तसंच वनरक्षकला मदत करण्यासाठी वनसेवक असतात, तर ती वनसेवकाची भरती आहे. आणि त्याचा अजून म्हणजे सिलेबस काय आहे आणि परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे याबद्दल अजून काही त्यांनी डिटेलमध्ये अजून दिलेलं नाही. ज्यावेळी ते देतील त्यावेळी आपण आपल्या चॅनलवरती ते देखील डिस्कस करू व्यवस्थित, डिटेलमध्ये आपण त्या गोष्टी बघू. पण ती वनरक्षकची भरती नव्हे, वनरक्षकच्या जागा जवळपास 1,500पेक्षा पण जास्तच, जवळपास 1,600 जागा या रिक्त आहेत आणि त्याची भरती ही येणाऱ्या जून जुलैमध्ये येणार आहे असं सध्या चर्चा सुरू आहे. तर त्याबद्दल आपण बोलतोय. वनरक्षक भरतीचा हा जो मी तुम्हाला पूर्ण सिलेबस आणि ते जे घटक सांगितले ते सगळं वनरक्षक भरती संबंधी सांगितले. आणि त्याच्यानंतर वनरक्षक, तर मित्रांनो वनरक्षक भरती याला लाईटली घेऊ नका. म्हणजे प्रश्न सोपे असतात, पण जेवढं लेखी परीक्षेला महत्त्व आहे तेवढंच फिजिकलला देखील महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही आत्तापासूनच फिजिकलची तयारी एकदम जोरात, म्हणजे दररोज 1-1.5 तास व्यवस्थित देऊन आणि प्रॉपर डाईट फॉलो करून व्यवस्थित आराम विश्रांती पण त्यासाठी थोडीशी घेऊन असा फिजिकलचा पण एक व्यवस्थित प्लॅन आखा आणि दररोजचा प्रत्येक विषयाला थोडा थोडा वेळ द्या. त्यानुसार म्हणजे तुमचा कुठला विषय स्ट्रॉंग आहे, कुठला विषय वीक आहे याचं व्यवस्थित ॲनालिसिस करून त्या त्यानुसार तुम्ही दररोजचा वेळ त्या त्या विषयांना द्या. त्याच्यामध्ये काहींना इंग्लिश अवघड जातं, काहींना गणित बुद्धिमत्ता अवघड जाते. तर जे विषय अवघड जातात त्यांना थोडासा जास्त वेळ द्या आत्तापासूनच, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये चांगले मार्क घेऊ शकता. स्पर्धा भरपूर आहे. मागच्या वनरक्षक भरतीमध्ये आम्ही जी परीक्षा दिली 2023मध्ये, त्यावेळी आमच्यासोबतचेच माझेच मित्र 110, 108, 112 असे मार्क त्यांना 120पैकी होते. पण रनिंग त्यांना ते जमलं नाही, कारण त्यांनी त्याला लाईटली घेतलं आणि 1-2 महिन्यात प्रॅक्टिस करून 5 किलोमीटर रनिंग हा तसा होण्यासारखा विषय नाही. तर त्यासाठी तुमचे 6 ते 7-8 महिन्याची मेहनत गरजेची आहे. त्यामुळेच मी सांगतोय तुम्हाला की तुम्ही आत्तापासूनच त्याला वेळ द्या आणि चांगलं फिजिकलची तयारी करा. तर फक्त लेखित मार्क मी जास्त घेतो आणि फिजिकलला कमी आले तरी होईल असं समजू नका. 165 प्लस मार्क तुम्हाला असणं गरजेचं आहे. मागचं मेरिटच 166 लागलेलं आहे EWSचं, ओपनचं 168 लागलं बहुतेक. तर तुम्ही तो स्कोअर होण्यासाठी तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये 100 ते 106 असे मार्क मिळायला म्हणजे गरजेचंच आहे. आणि तुम्हाला मग इकडं 60 ते 70 मार्क फिजिकलला पडायलाच लागतात. त्याशिवाय तुमची ती टोटल मेरिट क्लिअर होण्यासाठी जे टोटल होते 165 170 ही तुमची त्याशिवाय होतच नाही. त्यामुळं दोन्ही विषयाला व्यवस्थित वेळ देऊन त्याचा त्यानुसार टाईम टेबल बनवा आणि चांगला अभ्यास करा. तुम्हाला अजून काय या वनरक्षक पदाच्या भरतीसंबंधी ज्या काही शंका असतील त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुम्हाला नक्कीच त्याला त्या त्यावेळी रिप्लाय देत राहीन. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या चॅनलची, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली, तर त्या लिंकला जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तुम्हाला वनरक्षक पदासंबंधी ज्या काही अपडेट येतील त्या तुम्हाला तिथं भेटतील आणि त्या त्यावेळी आपण चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या गोष्टी डिस्कस करू.
तर आपण जो चौथा घटक बघितला सिलेबसमधला सामान्य ज्ञान, याच्यामध्ये 15पैकी 5 ते 6 प्रश्न हे चालू घडामोडीवरती येतात, हे सांगितलं मी तुम्हाला. तर चालू घडामोडीसाठी मागील 1 ते 1.5 वर्षाचं करंट म्हणजे चालू घडामोडीच्या घटना आपल्याला करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी देखील मी लवकरच एक सिरीज घेऊन येत आहे आपल्या या चॅनलवरती. प्रत्येक महिन्याचे टॉप 100 असे प्रश्न आणि सामान्य ज्ञानचे पण म्हणजे जनरल नॉलेज संबंधीचे पण आपण व्हिडिओ, जे जे प्रश्न TCS विचारते त्या संबंधीचे पण व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत त्या त्यावेळी. तर तुम्ही त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना जे वनरक्षक किंवा पोलीस भरती करतायत त्या सगळ्यांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.